एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, गाऊ आम्ही विठोबाचे नाम. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम आणि का काम नाही येते. आम्ही फक्त विठोबाचं नाम, आमच्या चित्तात सुद्धा एकच आहे, एक धरीला चित्ती आम्ही रखुमाईचा. बाकीच्या देवाचं वर्णनही करण्याचा विषय आणि काची स्तुती आम्हा ब्रह्महत्या. मग एवढे वारकरी संप्रदाय संत एकनिष्ठ आहेत. पांडुरंग हा वा इको कमी ठेव, वरच्या आवाज कमी ठेव, मगाशी चांगला लागला होता. वारकरी संप्रदायाची इष्ट देवता कोण आहे? पांडुरंग परमात्मा. नाथ महाराज हे वारकरी संप्रदायाचे खांब आहे. जनार्दन एकनाथन खांब दिला. तुम्ही वारकरी संप्रदायाच्या इमारतीचे खांब आहात, म्हणजे वारकरी संप्रदायातली तुम्ही जबाबदार माणसं आहेत. आणि तरी सुद्धा तुम्ही पांडुरंगाचं सोडून देवीचं वर्णन कसं काय करता? विडाल म्हणजे हे तसंच झालं ना. संप्रदाय पांडुरंगाचा, वैष्णव संप्रदाय, वर्णन कुणाचं? देवीचं. ही शाक्त संप्रदायातली माणसं आली. म्हणजे एका पक्षात राहायचं आणि दुसऱ्या पक्षाचा प्रचार करायचा, दिवसा बडतर्फ करते ना तुला. हा, तसं जमत नसतंय. ज्याची खावी पोळी त्याच्या नावानं वाजवावी टाळी. मग वारकरी संप्रदायातली तुम्ही माणसं देवीचं वर्णन कसं काय करता? विडवलं तर त्याचं उत्तर आहे का? हॅलो, पांडुरंग परमात्म्याचं वर्णन केलं काय आणि देवीचं वर्णन केलं काय तरी संतांच्या एकनिष्ठतेला बाधा येत नाही. याचं कारण देवी आणि पांडुरंग आपल्याला वेगळे दिसतात, नाथ बाबांना वेगळे दिसत नाही. हा देवन, ही देवीन, ही शारदान, ही दुर्गान, ही महादेवन, ही गणपतीन, ही विष्णू, हे आपल्याला दिसायला भिन्न भाव आहेत. अहो दुर्गा देवीन पांडुरंग परमात्मा नाथ महाराज म्हणतात वेगळे नाहीत. कस काय?
आषाढी कार्तिकी
देवी आणि पांडुरंग आपल्याला वेगळे दिसतात, नाथ बाबांना वेगळे दिसत नाहीत. म्हणून तर म्हणतात आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटीव, पुंडलिक दिवटा शोभे चंद्रभागे वाळवंटीव, एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवून कटीव. अंबिकाच पांडुरंग परमात्म्याच्या स्वरूपात त्या ठिकाणी नाथबाबा म्हणतात तीच अंबिका आहे मायबाप. एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवून कटी. हे भिन्न दिसायला जसे जसे अवतार घेत. तुम्हाला एक सांग का, लोक देवी सुद्धा भेद करते, तो वेगवेगळ्या देवीचे अवतार वेगवेगळे, सगळ्या देव्या समानच आहेत. तुळजा असल, दुर्गा असल, चामुंडा असल, कालिका असल, येडाय असन, बोलाय असन, तुकाय असन, रेणुका, यमाई, शांताई, मुकाई, काय देव्या काय कमीत का? जसे जसे अवतार घेतले त्या त्या पद्धतीने देवीची नावं पडली. कसं आहे सोपं सांगतो. रस्त्याच्या कडेला आंब्याचं झाड, दिंडी निघाले ना, एका वारकऱ्याने ते आंबा बघितला, दिंडी गेली पुढं, वारकरी मागं राहिलं होतं. आंबा खाण्याची वारकऱ्याला इच्छा झाली. आंबा कोणी बघितला? डोळ्याने. तिथ तिथपर्यंत नेलं कोणी? पायाने. तोडला कशाने? हाताने. वास कोणी घेतला? नाकाने. चव कोणाला मिळाली? जिभेला. गेला कुठं आंबा? पोटात. तृप्त काय झाला? आत्मा. हाय का कोणाची कोणाला मिळ? ही बघितलं मालकाने, ज्याचं आंब्याचं झाड आहे, त्याने विचार, त्याने ह्याला इकोय का काय बरं, असं थाप मारली की त्याचं लय वेळ टिकून राहते होते हॅमिंग असं. थोडा थोडा माईक मागं घ्या, थोडा थोडा माईक. हा, राहू दे. आंब्याच्या झाडाच्या मालकाने ते बघितलं, आंब्याच्या झाडाच्या मालकाने ते बघितलं, म्हणलं आपल्याला नाही विचारता आंबा ह्याने हाणलाय. त्यांनी काठी काढली आणि त्याला तेल लावलं परत काठीला, आणि इतका हाणला इतका हाणला, दपा दप पाठ जोड आपली. मार कोणी खाल्ला?
पाटीने. हाय का काय पाटीचा समन? पाटीने मेंदूकड तक्रार केली, बॉस तुमच्या राज्यात खऱ्याला किंमत नाही का? माझा संबंध नसताना मला मार भेटला कस काय? मेंदू म्हणला काय झालं? अहो म्हणले बघितला कोणी, तोडला कोणी, मार कोणाला भेटला, हाय का काय संबंध? मेंदू म्हणला येडेवणी करू नको, गप मर, मार मला का भेटला? त्यांच्या संग तू गेलीच का? पाट म्हणजे काय बोलता राव, गेली का माझी? जावाच लागणार, आमचा देह एक आहे, मला जावंच लागणार. मेंदू म्हणला मग जावं लागणार, मग मार खावा लागणार. अवयव भिन्न आहेत पण जीव मात्र एकच आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे एका देहाचे अवयव, तुका म्हणे एका देहाचे अवयव सुख दुःख दो भोग जीव पावे. अवयव जरी भिन्न असेल तरी जीव एक आहे. तसं देवांचे अवतार जरी भिन्न असतील, देवींचे अवतार जरी भिन्न असतील, त्या देवीचं मूळ स्वरूप मात्र एकच आहे, ते आदिमाया शक्ती. शंकराचार्यांनी देव पंचायतनामध्ये पाच देवाची रचना केली. एक नंबरला गणपती, दोन नंबरला शिवजी, तीन नंबरला विष्णुदेव, चार नंबरला सूर्यदेव आणि पाच नंबरला आदिमाया शक्ती. देव पंचायतनामध्ये सुद्धा ज्या मातेला स्थान आहे ते असणारी दुर्गा देवी. विडल हो, सर्वांच्या आधीची आहे म्हणून तिला अनादी म्हणतात. अनादी शब्दाचा अर्थ जर ते सर्वांच्या आधीची. पूर्वी कोटीच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यची होते पाही, कान्होबा ते रे ते रे ते ते मूळ परब्रह्म म्हणजे ते देवीचं मूळ स्वरूप असणारे ते अनादी आहे.
निर्गुण निराकार आहे, पण भक्तासाठी सगुण साकार झाले म्हणून अंबिका. आणि तिनं भागवत धर्माचा प्रसार केला म्हणून तिला नाथ महाराज भगवती म्हणतात. अशा देवीनं हातात कोणती परडी घेतली अभंगाच्या पहिल्या चरणात?
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती,
अनादि अंबिका
परडी घेऊन हाती,
ज्ञानाचा पासरती, ज्ञानाचा पासरती. उदो उदो भक्त नाचती, उदो उदो भक्त नाचती, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे.
अनादी हे देवीचं स्वरूप सगुण साकार झाले म्हणून अंबिका. आणि तीच अंबिका पांडुरंगाच्या स्वरूपामध्ये नाथ महाराज म्हणतात आम्ही पांडुरंगालाच भगवती म्हणतो. भगवती कुळीची ही कुळदेवी केली ठावी संतांनी ती भगवती. या देवीनं हातामध्ये बोध परडे घेऊन हाती हातामध्ये बोधाची परडी घेतली. परडी माहिती का? इकडे जोगवा वगैरे मागतात का तुमच्या भागात? माहिती ना जोगवा? जोगवा का मागते तो? ह्याच्या मागे शास्त्र आहे. आपल्या धर्मातली संस्कृतीतली प्रत्येक गोष्ट त्याच्या मागे काहीतरी रहस्य, काहीतरी कथा आहे. उठसूट अशा मोकार गोष्टी नसतात, पण आपण त्याच्या तळाशी जात नाही, हे आपला मूर्खपणा आहे. जोगवा का मागायचा त्याचं कारण आहे. प्रत्येक हातामध्ये परडी घेऊन आमचे आराधन माता माऊली असेल किंवा ज्यांच्या हातावर परडी आहे ती माऊली पाच घरं का व्हायना मागते आणि देवीचा जे जे करा शकत. अंबाबाईचा जोगवा, जोगवा का मागायचा? त्याच्या माग त्याच्या मागचं शास्त्र आहे का? आपला जसा परिवार आहे तसा अंबिका मातेचा सुद्धा परिवार आहे बरं का. ऐका, ए शांत बसा.
पुढं बस तर काय काय बोर आहे का काय, त्याला टेकू नको बसू, पुढं बस असं मस्त. पण इतक्या लवकर टेकवतो का? छान मुलं आहेत, गोंडस आहेत चांगली. हा तर पोराला विचित्र असतात, मी लय भेतो पोरांना. त्यांना काय महाराजांनी फेराच पडले, गपकुन बोलत आहेत ती. एक कीर्तनात कालवा करायचं, मी म्हणलं बोलू नको, ते मला म्हणला तुम्हीच बोलू नका. तर म्हणलं मला बोलायला गावाने बोललेले, एका प्रश्न उत्तर दे मला विचारते. मला महाराज अशी कोणती गोष्ट आहे ती वाढल्या बारीक होती? मला मला नाही येत ते. मला किती सोपं आहे बिडी. तर बिडी वाढल्या बारीकच आहे, बाप रोज वडत आहे ती बघत आहे. बापाने पहिल्यांदा नीट राहा. बऱ्याच बापाने पोरं बिघडवल्या. तर परवा एक मला बाप भेटला, म्हणला महाराज माझा पोरगा दारू पितोय ही मला तेरा वर्षानंतर कळालं. म्हणलं तुम्ही एकाच घरात राहता का? हा म्हणलं एकाच. म्हणलं इतक्या लेट कसं काय, नेमकं कळालं कधी? तेव्हा म्हणला परवा. आम्ही मला कसं काय, म्हणला मी ढाब्या आत शिरलं आणि तो बाहेर निघाला. म्हणजे तूच ती करतोय म्हणल्या पोरगा काय हरिपाठ करणार आहे का? बापच पोरला बिडी पिटून आणणार तर बिडी इजल्या परत पेटाय कोणाला जायचंय, पोराला तर इजूनच देत नाही ना, झटका हानीतच येतं. हे खाताडी पेताडी वाढल्यात कशामुळं? आधी आपण नीट राहा. जुन्या पिढीचं जीवन नीट पाहिजे तर नवीन पिढी आपल्याकडून काहीतरी आदर्श घेईन. सगळ्या म्हाताऱ्याने सध्या बोबाटा केलाय, तरुण पिढी बिघडली. पोरांचं बघा आम्ही काय करायचंय ती. तुम्ही पहिल्या मंदिरात पते खेळायचं बंद करा. तूच मारुतीला राणी धावतून पोरं बिघडली, पोरं नीट आहे, तू येड्यावानी करू नको. पिटवलं जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्ती सजावा. आई वडील शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमट, तसे संस्कार आपण मुलांवर लावले तर मुलं घडणार आहेत ना. एक जणाच्या दारात पेरूचं झाड रोजच पेरू चुरला जायचे. मालक म्हणला कोण नाही तर नाईट दुटी केली, एक पोरगा गोल सन्ना सण कानाखाली टाकल्या, त्याचं गचुर धरलं, चल घरी तुझ्या बापाकडे, तुझ्या बापाला तुझं नाव सांगतो. ते मला गप बसा, माझे पप्पा घरी सापडणारच नाही. म्हणले कुठे आहे तुझे पप्पा? म्हणला मी खालच्या फांदीवर ते वरच्या फांदीवर आहेत. म्हणजे संगत जर चोरी करत असतील तर काय मुलांकडून आपण अपेक्षा करायची हो? त्याच्यामुळं आपण अगोदर नीट राहू आणि आपल्याकडे बघून पुढची पिढी घडणार आहे हे जाणकारांना लक्षात ठेवावं. विडवलं
विठ्ठल
आपला जसा परिवार आहे तसा अंबिका मातेचा परिवार आहे, हे आपला विषय चाललाय. अंबिका मातेचे पती जमदाग्नी, एकदम रागीट. जमदाग्नी म्हणजे नावातच आगही, हा ती काही सोपं नव्हतं. तशा माणसासोबत अंबिका मातेने कसा संसार केला असेल हे विशेष आहे. आणि नाहीतरी आपल्यासारख्या पुरुष बांधवांच्या जमदाग्नीसोबत ह्याच अंबिकेने संसार करू जाणं, नाही तर हे जमदाग्नी सांभाळायचं तर एवढं सोपं आहे का? लय विचित्र जमदाग्नी सुद्धा सध्याच्या कलियुगातले. आणि एक वाक्य सांगतो, शेतकऱ्याची अंबिका घरातली अत्यंत प्रसन्न आणि नियोजनबद्ध सूत्रबद्ध संसार चालवते, म्हणून शेतकरी कुठं का व्हायना सध्या रुळाव चालू आहे. शेतकऱ्याचा ऐंशी टक्के प्रपंच शेतकऱ्याची बायकोच हँडल करते. आणि शेतकऱ्याच्या बायकोला राग नाही, लोभ नाही, मानाची कसली अपेक्षा नाही.
आणि नवरा बायकोची कधी भांडणं होत नाही, चुकून झाली नवरा ठोका टाकू त्या फुसफुस करते, रुसून जाते, कापूस याचा परत माघारी. शेजारी म्हणजे दीड महिने येणार होते, दीड तासात कसं काय म्हणे त्यांचं ऐकून काय मग काय कपाशीचं नुकसान करू का, मग मर कर काम. आपले जे कडक टोप्या आहेत ना पुरुष मंडळींच्या, ही महिला शक्तीच्या जोरावर एकदा स्त्री शक्तीच्या नावानं जोरदार टाळ्या वाजवा. जरा जोरात वाजवाय पाहिजे होते पण असू दे आता, कनत कुत का होईना पण केलं मावल्यांचं कौतुक. तीनशे पासष्ट दिवस आपल्यासाठी झटत येते, निदान नऊ दिवस तरी महिलांचा सन्मान करावा. विठ्ठल. हे नवरात्र त्याच्यासाठी आहे की स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्रियांचा सन्मान, स्त्रियांचं कर्तृत्व, त्यांच्याविषयी बघण्याची भावना, त्यांच्याविषयी अंतःकरणामध्ये प्रेम, जिव्हाळा, आपुलकी समाजामध्ये निर्माण व्हावी, यासाठी हा कीर्तन सोहळा आहे. विठ्ठल. जब आवाज वाढव थोडा मॉनिटर. जमदाग्नीसोबत संसार करणे एवढं सोपं नाही, अत्यंत रागीट होतो माय. आणि राग काय कामाचा नसतो, दोन मिनिटाचा राग आणि भीक माग, रागावर कंट्रोल ठेवा. मिनिटाचा राग आहे पण आयुष्य बरबाद करतोय ना. हे पोरं सोरं बघा ना, उग कोण कोणाला थोडं बोललं म्हणून कॉलेजमध्ये हाणामारी धराधरी वडावडी का, तो मला असं बोललाय ना, ते खुन्नच ध्यानात ठेवायची आणि मग परत त्यांनी त्याचे चार पाच कार्यकर्ते गोरा करायची आणि धराधरी करायची, बसला आयुष्यभर जेलमध्ये खडी फुडीत. कंट्रोल ठेवा रागावर, राग काय चांगला नसतो. जमदाग्नीला अत्यंत रागीट ऋषी, त्यांच्या घरात जरा भांडणं झाली, काय भांडणं झाली कशी झाली ते निवांत वाचून घ्या, आपल्याकडे वेळ कमी. आणि भांडणं होत नाही असं घरच नाही.